नमस्कार, आपण शिकणार आहोत 38 चा पाढा. चला तर मग शिकूया. 38 एके 38, 38 दुने 76, 38 त्रिक 114, 38 चौक 152, 38 पंचे 190, 38 सक 228, 38 साते 266, 38 आठे 304, 38 नव्वे 342, 38 दहा 380, 38 एके 38, 38 दुने 74, 38 त्रिक 114, 38 चौक 152, 38 पंचे 190, 38 सक 228, 38 साते 266, 38 आठे 304, 38 नव्वे 342, 38 दहा 380.